US open tennis स्पर्धा 2025 च्या वर्षातनं चार टेनिसच्या महत्त्वाच्या स्पर्धा होतात, त्यापैकी एक आहे. आता US open आहे, ऑस्ट्रेलियन ओपन आहे, विम्बल्डन ओपन आहे, फ्रेंच ओपन आहे, त्यापैकी एक स्पर्धा आहे. याचं विजेते पुरुष, उपविजेते महिला, विजेते, उपविजेते सगळं आपण गोष्टी बघणार आहोत. तर आता बघा 2025च्या US ओपनमध्ये आता तुम्ही तुम्हाला सांगितलं, आता प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला गोला पद्धत करून दाखवणार नाही. मी तुम्हाला पहिले सांगितले की नोट्स या लेक्चरच्या कशा काढायच्या. गोला पद्धत असली पाहिजे, त्याचं हेडिंग आणि ॲरो करून तुम्हाला फक्त कीवर्ड लिहायचे आहे. माझ्यासोबत नोट्स काढायला लागेल तर तुम्ही, काही अडचण नाही. बघा 2025च्या US ओपनमध्ये पुरुष एकेरी, आता लक्षात घ्या, पुरुष एकेरी अंतिम सामन्यात कार्लोस अल्कराज हा वर्ल्ड नंबर 2चा खेळाडू आहे. याने काय केलं, यानिक सिनरला हरवून अल्कराजने 6वे ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावले. म्हणजे US ओपनचा विजेता कोण आहे, तर इथं विजेता येईल कार्लोस अल्कराज, उपविजेता यानिक सिनर. आलं का लक्षात? ठीक आहे. आणि याचे 6वे ग्रँड स्लॅम विजेतेपद होते, लक्षात घ्या. आणि हा जो लक्षात घ्या, याच्यामध्ये महिला एकेरीमध्ये अरिना सबलेंका हे नाव लक्षात पाहिजे. अरिना सबलेंकाने वर्ल्ड नंबर 1 ने अमांडा, आता हिचं नाव बघा, अमांडा अनिसिमोवाला, आता नाव लय डेंजर आहे बरं, लक्षात असू द्या. वर्ल्ड नंबर 8 पराभूत करून सलग दुसरे विजेते पटकावले. म्हणजे इथे विजेते ठरली या महिलामध्ये.